श्री गुरुचरित्र अध्याय अडोतीसावा मराठी अनुवाद. श्री गुरूंच्या दर्शनासाठी भक्त येत असत. त्यांनी आणलेले द्रव्य श्री गुरु कधीच घेत नसत. समाराधना करण्यासाठी भक्तांनी ते उपयोगात आणावे अशी त्यांची इच्छा होती. एकदा एक भास्कर नावाचा गरीब ब्राह्मण श्री गुरूंच्या दर्शनासाठी आला. त्याने श्री गुरूंना साष्टांग नमस्कार घातला व त्यांची भक्तिभावाने स्तुती केली. त्या दिवशी भक्त लोक समाराधना घालीत होते. त्यांनी त्या ब्राह्मणालाही समाराधनेत जेवायला चला म्हणून बोलाविले. त्या ब्राह्मणाच्या मनात असा संकल्प होता की श्री गुरूंना भिक्षा घालावी. त्यासाठी त्याने तिघांना पुरेल इतके साहित्य आणले होते. उदाहरणार्थ तांदूळ, कणिक व इत्यादी पदार्थ आणले होते. दरवेळी इतर ब्राह्मण समाराधनेसाठी बोलवीत. तेथे तो जेवण करून मठात येऊन आपण आणलेली शिदोरी उशाशी घेऊन झोपत असे. असे तीन चार दिवस झाले. सर्व लोक त्याला हसत असत. हा समाराधनेची सामग्री घेऊन आला, पण स्वतःच दुसऱ्याच्या समाराधनेत जेवतो. त्याने आणलेले अन्न तर एकाला सुद्धा पुरणार नाही. इथे तर श्रीगुरूंजवळ अनेक शिष्य समुदाय आहे. हा काय समाराधना घालणार? असे बरेच दिवस गेले. श्रीगुरूंनी इतर शिष्य त्याची थट्टा करताना ऐकले. त्यांनी ब्राह्मणाला बोलावले आणि म्हणाले, आज मला भिक्षा तू घाल, लवकर स्वयंपाक कर. श्रीगुरूंचे बोलणे ऐकून त्या ब्राह्मणाला खूप आनंद झाला. मग त्याने आपले साहित्य आणले, सुचिरभूत होऊन स्वयंपाक केला. त्यावेळी सर्व ब्राह्मण मिळून श्रीगुरूंजवळ आले आणि म्हणाले, आज जेवायला आम्हाला मिळायला हवे. आम्ही रोज मिष्टान्न खातो, त्यामुळे आमचे समाधान होते. हा ब्राह्मण कुठला आहे? आज समाराधनेत खंडच पडणार. श्री गुरु म्हणाले, तुम्ही घरी जाऊ नका, आंघोळीला जाऊन लवकर या आणि येथेच भोजन घ्या. त्या ब्राह्मणांना वाटले, मठात खूप अन्न सामग्री आहे, तेव्हा श्रीगुरू आता स्वयंपाक करतील म्हणून आपल्याला थांबायला सांगितले आहे. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला स्वयंपाक करण्यास सांगितले. तेव्हा ब्राह्मणाने स्वयंपाक बनविला आणि गुरु आज्ञेप्रमाणे सर्व ब्राह्मणांना बोलवायला नदीवर गेला. ब्राह्मण म्हणाले, अरे तू परत जा, स्वयंपाक तयार व्हायला सायंकाळ होईल, तू श्रीगुरूंना भिक्षा घाल. ते ऐकून तो ब्राह्मण पुन्हा श्रीगुरूंकडे आला आणि म्हणाला, ब्राह्मण येत नाहीत, रात्री भोजनाच्या वेळी येऊ असे म्हणतात. तेव्हा श्रीगुरूंनी त्याला सांगितले, त्या ब्राह्मणांना जाऊन सांग की श्रीगुरूंनी तुम्हा सर्वांबरोबर जेवण करण्याचा निश्चय केला आहे, तेव्हा लवकर जेवायला या. तेव्हा ब्राह्मण भराभर स्नान उरकून आल्यावर श्रीगुरू त्यांना म्हणाले, लवकर पत्रावळी तयार करा, सहकुटुंब जेवा. त्या ब्राह्मणाने नंतर वंदनादी उपचारांनी भक्तिभावाने श्रीगुरूंची पूजा केली, मंगल आरती केली. त्यामुळे श्रीगुरूंना संतोष झाला. त्यांनी त्या ब्राह्मणाला शिजवलेले अन्न त्यांच्याजवळ आणून ठेवण्यास सांगितले आणि आपल्याजवळील वस्त्राने ते अन्न झाकून ठेवण्यास सांगितले. मग कमंडलूतील उदक घेऊन त्या अन्नावर प्रोक्षण केले व ते अभिमंत्रित केले. ब्राह्मणाला बोलवून ते म्हणाले, तू या अन्नावरचे झाकण काढू नको, एका बाजूने अन्न काढून घे आणि सर्व ब्राह्मणा ब्राह्मणांना भराभर वाढायला सुरुवात कर. श्री गुरूंसह साऱ्या पंक्तीला वाटप चालले होते. तो ब्राह्मण स्वतः तूप वाढीत होता. सर्व ब्राह्मण आनंदाने जेवले, तसेच त्यांचा परिवारही जेवून तृप्त झाला.
गावातील इतर सर्व त्याचे परिवारासह जेवण करून तृप्त झाले. सगळ्यांची जेवणे झाल्यावर श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला बोलावले आणि तुझे दारिद्र्य दूर होईल, तुला पुत्र पौत्र होतील असा आशीर्वाद दिला. सर्वजण आश्चर्यचकित झाले. अगदी थोडे अन्न शिजवले होते तरी चार हजार लोक जेवले. हे सारे कर्तृत्व श्रीगुरूंचे. त्यांनी अन्नपूर्णेचे स्मरण केले. त्यांच्यामुळेच सर्वांना हा प्रसाद मिळाला. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री swamisamarth.